नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणची चाळीस प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमध्ये एकूण चाळीस प्रश्न आहेत. ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत प्रामाणिकपणे सोडवायची आहे. तुम्ही तुमचा अभ्यास चेक करू शकता. तुम्हाला चाळीसपैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर येतात तुम्ही या टेस्टच्या माध्यमामधून तुमचा अभ्यास चेक करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती असेल, अन्न पुरवठा निरीक्षक असेल, कारागृह भरती असेल, आरोग्य विभाग असेल, महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या परीक्षेसाठी मराठी व्याकरणचे प्रश्न हे खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायची आहे. प्रामाणिकपणे शेवटपर्यंत टेस्ट सोडवायची आहे. तुम्हाला चाळीसपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर येतात नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या टेस्टला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय बघा, आश्चर्य या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. आश्चर्य या ठिकाणी शब्द आहे तर आश्चर्य शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द अचंबा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे, कमळ या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. कमळ या ठिकाणी शब्द आहे तर कमळचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे कमळ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सरोज या ठिकाणी कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे, शार्दूल या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. शार्दूल या ठिकाणी शब्द आहे तर शार्दूलचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे शार्दूल. तर विद्यार्थी मित्रांनो, शार्दूलचा समानार्थी शब्द सिंह या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक चौथा काय आहे, मार्गिक या ठिकाणी एक शब्द आहे याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मार्गिक या ठिकाणी शब्द आहे तर मार्गिकचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे मार्गिक. तर विद्यार्थी मित्रांनो, मार्गिकचा योग्य अर्थ ऑप्शन क्रमांक चार राहील वाटसरू या ठिकाणी आपला शब्दाचा योग्य अर्थ होईल. बघा प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे, अतिरेकी या ठिकाणी एक शब्द आहे तर अतिरेकी शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. अतिरेकीचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे अतिरेकी. तर अतिरेकीच्या विरुद्ध अर्थी शब्द विवेकी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक सहावा काय आहे, आबरू या ठिकाणी शब्द आहे तर आपला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. अब्रू या ठिकाणी शब्द आहे तर अब्रूचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे अब्रू.
तर अब्रूचा बेअब्रू या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक सातवा काय आहे? अमावस्या या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे अमावस्या. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा अमावस्याचा विरुद्ध अर्थी शब्द पौर्णिमा या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक आठवा काय आहे? खंडन या ठिकाणी शब्द आहे विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. खंडन या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे खंडन. तर खंडनचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मंडन या ठिकाणी आपला खंडनचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक नववा काय आहे? अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय? अवधान राखून पटकन सुयोग्य उत्तर देणारा शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य उत्तर सांगायचं आहे. अवधान राखून पटकन सुयोग्य उत्तर देणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हजर जबाब या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, अतिशय मूर्खातला मूर्खपणा करणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? शब्दसमूहाबद्दल आहे अतिशय मूर्खपणा करणारा मूर्खातलाही मूर्ख, तर त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन राहील मूर्ख शिरोमणी त्यांना म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन बघा आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पहा, स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारे मनमौजी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक बारावा काय आहे? जिचे डोळे हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर आहेत अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? जिचे डोळे हरणाच्या डोळ्याप्रमाणे सुंदर असतात त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन त्यांना मृगनयना असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन बघा आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या ठिकाणी म्हण काय आहे? आंधळे दळते कुत्रे पीठ खाते या ठिकाणी म्हण आहे. या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या म्हणीचा योग्य अर्थ आहे ऑप्शन क्रमांक दोन राहील कष्ट एक जण करणार आणि फायदा दुसराच घेणार या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदावा बघा, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या ठिकाणी म्हण आहे. या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे.
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बघा, अल्प मोबदला देऊन भरपूर काम करून घेणे. ऑप्शन क्रमांक तीन बघा आपले योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंधरा बघा काय आहे, अर्धचंद्र देणे वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अर्धचंद्र देणे. मित्रांनो अर्धचंद्र देणे म्हणजेच काढून टाकणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. बघा प्रश्न क्रमांक सोळावा काय आहे, चतुर्भुज होणे वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे चतुर्भुज होणे. तर चतुर्भुज होणे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, विवाह होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सतरा बघा काय आहे, सोनाराने कान टोचणे वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे सोनाराने कान टोचणे. बघा सोनाराने कान टोचणे म्हणजेच योग्य व्यक्तीने चूक पटवून देण्या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अठरा बघा, अलंकारिक शब्द आहे तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अलंकारिक शब्द बघा काय आहे, भाकड कथा. या भाकड कथाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे, भाकड कथा. तर भाकड कथाचा योग्य अर्थ ऑप्शन क्रमांक एक राहील बघा, निरर्थक गोष्ट या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. चला पुढचा प्रश्न बघा, खलबत्ता अडकित्ता चहाडी हे शब्द मराठी भाषेमध्ये कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? खलबत्ता, अडकित्ता, चहाडी हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. चला पुढचा प्रश्न बघा, कवी, मधु, गुरु, पिता हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? कवी, मधु, गुरु, पिता हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. चला पुढचा ट्वेंटी वन बघा, हुशार, मूर्ख, भित्रा, काळा हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? हुशार, मूर्ख, भित्रा हे खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा हे सर्व शब्द विशेषण या जातीचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक दोन बघा आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा, वाक्यामध्ये कोणतं अव्यय आलेलं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तो थोडा अलीकडेच थांबला हे वाक्य आहे, या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं अव्यय आलेलं आहे ते आपल्याला अव्यय ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. भाववाचक नाम.
तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार आहे शांतता या ठिकाणी आपले योग्य भाववाचक नाम आहे. चला पुढचा प्रश्न बघा, विनय या शब्दापासून आपल्याला विशेषण तयार करायचं आहे. विनय या ठिकाणी शब्द आहे तर आपलं योग्य विशेषण तयार करायचं आहे. विनयपासून कोणतं विशेषण तयार होईल? विनयचं विनयशील या ठिकाणी आपलं योग्य ऑप्शन क्रमांक दोन बघा आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. खालील शब्दापैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे, सार्वनामिक. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बघा, त्याचा या ठिकाणी आपलं सार्वनामिक विशेषण होईल. चला पुढचा प्रश्न ट्वेंटी सिक्स बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत जाईन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जाईन हे कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य रीती भविष्य काळाचं हे वाक्य बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. चला प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. आपल्यासमोर बघा चार वाक्य आहेत, आपला अपूर्ण भविष्य काळाचं वाक्य ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. चला पुढचा प्रश्न बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो ते आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा या ठिकाणी वाक्य आहे, कृपया उद्या आमच्याकडे जेवायला याच हे एक वाक्य आहे. या ठिकाणी आपल्याला क्रियापदावरून कोणता बोध होतो ते आपल्याला ओळखायचं आहे. तर क्रियापदावरून कोणता बोध होतो तर विनंती या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असेल. चला ट्वेंटी नाईन बघा, तू आता जेवून घे बरं हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तू आता जेवून घे बरं या वाक्यामध्ये काय आहे? आज्ञा आहे, विनंती आहे, सौम्य आज्ञा आहे की अनुज्ञा आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तू आता जेवून घे बरं, तर या ठिकाणी सौम्य आज्ञा ऑप्शन क्रमांक तीन बघा आपलं योग्य उत्तर असेल. चला प्रश्न क्रमांक तीस बघा, करुणरूपी वाक्य म्हणजेच कोणत्या प्रकारचं वाक्य असते? करुणरूपी हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य असते? करुणरूपी. तर विद्यार्थी मित्रांनो करुणरूपी हे वाक्य होकार अर्थी वाक्यांना करुणरूपी वाक्य असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन बघा आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा, गुरु उपदेश या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. गुरु उपदेश. चला गुरु उपदेश म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक बघा स्वर संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, मन्वंतर या ठिकाणी एक शब्द आहे, हे कोणत्या एका जातीचं कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? मन्वंतर. बघा मन्वंतर हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? मन्वंतर. तर मन्वंतर हा स्वर संधीचं उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक एक बघा आपले योग्य उत्तर असेल.
चला पुढचा प्रश्न बघा. मी माझ्या मित्राला काल मी माझ्या मित्राला भेटलो अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. मी माझ्या मित्राला भेटलो या ठिकाणी बघा अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. अधोरेखित शब्द बघा कोणता आहे? मित्राला, ला, स ला नाते, मग कोणता यायला पाहिजे? द्वितीय विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक चौतीस बघा. मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची. मुलांनी आज्ञा पाळावी खालीलपैकी आपल्याला अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द कोणता आहे? मुलांनी. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन ने एशी तृतीय विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. चला प्रश्न क्रमांक आपला या ठिकाणी लास्ट आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा आपला आजचा लास्ट प्रश्न आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पस्तीस काय विचारलाय? मतिमंद हा शब्द कोणत्या प्रकारचा समास आहे? मतिमंद हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? मतिमंद. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. मतिमंदचा समास खालीलपैकी कोणता असेल ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो, त्यामुळे लाईक सर्वांनीच करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना ते फुकट आहे, पैसे लागत नाहीत. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती सन दोन हजार चोवीससाठी आपल्याकडे दहा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेला आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच आपण तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न तयार केलेले आहेत. जर कोणाला महाराष्ट्र पोलीस भरती यांची तयारी करत असाल तर त्यामध्ये आपण दहा हजार प्रश्न त्यामध्ये आपण टाकलेले आहेत. ते एक पी डी एफ आहे. जर कोणाला ते पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये आपण दोन हजार तेवीसपासूनचे आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत. ते येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. आणि त्यासोबत तुम्हाला मागील सहा महिन्यात चालू घडामोडी पण मिळतील आणि तुम्हाला मराठी ग्रामरचं एक पी डी एफचं बुक आहे ते पण मिळेल आणि तुम्हाला बाकी सर्व नोट्स तुम्हाला मिळून जातील. फक्त आणि फक्त नव्याण्णव तुम्हाला करायचे आहेत पेमेंट. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस यावर फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपये फोनपे करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्रामचं नाव आपले आहे R V D academies. Okay, ते नाव सर्च करायचं सर्वांनी आणि लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता.